गोंधळ सोसायटीकडून आमच्या सर्व तुमच्या आप आदमी टीमला सर्वकडून धन्यवाद.
प्रलंबित रस्त्यासंदर्भात आज हे उपोषण या ठिकाणी संपलेलं आहे. या रोडकरता निधी उपलब्ध करून देणारे सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे तसेच पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, विविध पक्षांचे नेते, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि कळत नकळत सहकार्य करणाऱ्या या सर्वांचं आम्ही या ठिकाणी ऋणी आहोत. आणि या रोडचं काम आजपासून सुरू झालेलं आहे आणि लवकरात लवकर हे काम संपून जो काही त्या ठिकाणी प्रवास करणारे ग्रामस्थ असतील, त्यानंतर इंडस्ट्रीतील लोकं असतील किंवा विविध कामानिमित्त येणारे लोकं असतील, यांना त्रास न होता या रोडचं चांगल्या प्रकारचं काम व्हावं अशी मी पांडुरंग चंदे विनंती करतो. आणि आज योगायोग असा आहे की आज उपोषण सुटतंय आणि आज ही एकादशी आहे, याहूनही मोठा तो योग नाही. सहकार्य करणाऱ्या सर्वांचं पुनश्च एकदा धन्यवाद.
नमस्कार मंडळी, आज आपण डॉक्टर शेखर जांभळे यांच्या साखळी उपोषणाच्या स्थळी आपण इथे सगळे जमलेले आहेत. प्रथम मी सर्वांचं स्वागत करतो आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने पहिल्यांदा मी डॉक्टर जांभळे साहेबांना धन्यवाद देतो. गेली ऑक्टोबर 2023पासून त्यांनी जो आमच्या ताकई मंदिराच्या खाली पायथ्याशी जो उपोषण ठेवला होता, त्या उपोषणाच्या वेळी त्यांना दिशाभूल म्हणावंच लागेल, कारण प्रशासनाने जो लेटर दिला त्यावर आम्ही तात्पुरता स्थगित ठेवला. परंतु शेखर जांभळे ते कसे जिद्द चिकाटीच्या जोरावरती त्यांनी ते सगळं पुन्हा परत त्यांनी हे केलं आणि सांगितलं की बाबा हे अशा पद्धतीची दिशाभूल आम्हाला चालणार नाही. आणि म्हणूनच त्यांनी आज 11वा दिवस, 11 दिवस सतत साखळी उपोषण या नगरपालिकेच्या समोर त्यांनी परत चालू केलं आणि त्यांच्या जिद्द चिकाटीला आज खऱ्या अर्थाने यश आलं की नगरपालिकेत त्यांची दखल घेऊन फॉरेस्टच्याकडून परमिशन जी लागते ती आम्हाला आणून दिली. गेली 10-15 वर्ष आम्ही ही मरणयातना भोगत होतो या रोडसाठी आणि खरोखरच आमच्याकडं विठोबा रूपी जिथं त्यांनी सुरुवात केली त्यांच्या रूपीच आम्हाला डॉक्टर शेखर जांभळे भेटले आणि त्यांच्या या प्रयत्नाने आज आम्हाला खरोखर सगळ्या इंडस्ट्री लोकांना, आमच्या पंचक्रोशीतील नागरिकांना अत्यंत अत्यंत म्हणावं लागेल आनंद झालेला आहे. कारण या आनंदाचा सगळ्यात आम्ही श्रेयाचा वाटा जो देतो, यश देत, याचा जे श्रेय असेल ते फक्त आणि फक्त डॉक्टर शेखर जांभळे यांनाच आहे. त्यामुळं मी आमच्या ग्रामस्थांचे वतीने, पंचक्रोशीच्या वतीने मी पुन्हा आपलं एकदा सगळ्यांच्या वतीने आपलं धन्यवाद मानतो आणि आपल्या टीमचं देखील धन्यवाद मानतो. कारण 11 दिवस इथं बसायचे हे काही मामूली गोष्ट नाही आहे. आम्ही राहतो तिकडे आणि खोपोलीतला माणूस उपोषणाला बसतोय, पण आमची कळकळ त्यांना जी झाली त्याच्याबद्दल मी खरंच डॉक्टर वैयक्तिक तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
दिवाळीमध्ये जो उपोषण झाला त्याचा पाठपुरावा पूर्णपणे झाला नाही. आता तो पूर्णपणे काम व्यवस्थित पूर्ण झालेलं आहे. तर साजगाव ते आडोशी ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीने आणि महिलांच्या वतीने मी शेखरदादांना मनापासून धन्यवाद देते आणि खूप शुभेच्छा देते पुढील वाटचालीसाठी.
साजगाव फाटा ते ताकई या रोडच्या कामासाठी आम आदमी पार्टीने 26 फेब्रुवारी 2024पासून खोपोली नगर परिषदेसमोर बेमुदत साखळी उपोषणासाठी बसले होते. त्या उपोषणाला बसले होते. जी काही वनखात्याची परवानगी होती ती वनखात्याची परवानगी आज मिळाली आहे आणि आज त्या रस्त्याचे काम पूर्ण झालेले आहे. मागील 2-3 महिन्यापासून आम आदमी पार्टीचे रायगड जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे व आम्ही सर्व सहकारी या रस्त्याच्या कामासाठी पाठपुरावा करत होतो. तर अखेरीस आज 11 दिवसाच्या बेमुदत साखळी उपोषणानंतर वनखात्याची आज परवानगी मिळाली आणि आज ते काम पूर्णपणे चालू झालेले आहे. तर या लढ्यामध्ये जे नागरिक कळत नकळत ज्यांनी सहभाग नोंदवला आहे, मी त्या सर्वांचे, आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि शेवटी एकच सांगेन, सत्यमेव जयते.